Audio Jungle.
बाळा, हे काय आहे?
हा चेस बोर्ड आहे. हा आम्ही 3D प्रिंटरमध्ये बनवला आहे आणि हा आम्ही CNC मशीनमध्ये बनवला आहे. यामध्ये material layer by layer add होत जाऊन एक फायनल प्रोडक्ट तयार होतो. तसंच आम्ही हा चेस बोर्डमधले हे जे काही सोंगटे आहेत, हे आम्ही 3D प्रिंटरमध्ये प्रिंट करून बनवलेले आहेत. मग यामध्ये जी फिलामेंट असते ती मेल्ट होऊन हा प्रोडक्ट तयार होतो. तसंच
पलीकडचा
हा सबट्रॅक्टिव्ह मॅन्युफॅक्चरिंग म्हणजेच आपल्या CNC मशीनवरती आम्ही हे बनवलं आहे. यासाठी सुरुवातीला आम्ही हे डिझाईन केले याचं पूर्ण, त्यासाठी जी कोड्स आणि एम कोडचा वापर केला. यामध्ये मटेरियल वेगवेगळे ऑपरेशन करून मटेरियल कट होतात आणि फायनल आउटकम तयार होतो.
काय फरक काय आहे दोन्हीमध्ये?
याच्यामध्ये लेअर ॲड होत जातात, material layer by layer add होतं आणि यामध्ये आपण वेगवेगळे ऑपरेशन करून एक मटेरियल कट करतो.
ट्रेनिंग तुम्हाला कोणी दिलं आणि याचा भविष्यासाठी काय फायदा आहे?
आम्हाला simusoft म्हणून एक कंपनी आहे, त्या कंपनीने खरं तर या लॅबमधल्या ज्या टेक्नॉलॉजी आहेत त्या आम्हाला डेव्हलप करून दिल्या आणि सोबतच हे 3D printer आणि हे CNC मशीनबद्दल पण त्यांनीच आम्हाला शिकवलं आणि भविष्यामध्ये आम्ही हे प्रोडक्ट्स विक्रीला सुद्धा ठेवणार आहोत. सो त्याचा आम्हाला नक्कीच फायदा होईल.
बाळा, नाव काय तुझं?
राजेश्वरी तांबे, जालिंदर नगर शाळा.
काय आहे आता या लॅबमध्ये, काय शिक्षण पाहिजे?
खरं तर ही लॅब आम्हाला भारत फोर्जने प्रोव्हाइड केली आहे आणि त्यामध्ये ह्या ज्या काही न्यूएस्ट टेक्नॉलॉजिकल स्किल्स ज्या आहेत त्या आम्हाला सिमुसॉफ्टने प्रोव्हाइड केले आहेत. मग यामध्ये ड्रोन्स असेल, 3D printer, Simucut software, रोबोडिके ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला सिमुकटने प्रोव्हाइड केलेत. त्यामध्ये ड्रोनचा वापर आपण त्या ड्रोनमध्ये वेगवेगळे आपण फ्लाईंगसाठी वगैरे त्याचा यूज करतो, हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. पण आम्ही शाळेमध्ये ड्रोन असेंब्ली करून त्याला परत बनवायचा कसा ह्या सगळ्या गोष्टी शिकतो शाळेमध्ये. सोबतच 3D printer पण शाळेमध्ये आहे, त्यामध्ये real layer by layer material add करून आपण एक फायनल आउटकम तयार करतो. CNC machine आहे, जे सबट्रॅक्टिव्ह मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आपण CNC machine पाहतो, त्यामध्ये वेगवेगळे ऑपरेशन करून तो पार्ट कट होतो. यासोबतच रोबोटिके सॉफ्टवेअर त्यांनी दिले आहे. मोठमोठ्या फॅक्टरीजमध्ये किंवा इंडस्ट्रीजमध्ये आपण रोबोट पाहतो, त्याची किंमत भरपूर असते, जवळपास 20 ते 30 लाखापर्यंत त्याची किंमत असते. पण आपण त्याच्यावर डायरेक्टली जाऊन काम करू शकत नाही, म्हणून आम्ही रोबोटिके आणि सिमुकट सॉफ्टवेअरवरती काम करतो डायरेक्टली. तिथे आपण रिअलमध्ये काम करतोय असा आपल्याला अनुभव मिळतो आणि आपल्याला त्याच्यामुळं त्याचा कॉन्फिडन्स आपल्याला बिल्ड होतो आणि यामुळे आपण प्रत्येक भविष्यात त्याच्यावर जाऊन काम करू शकतो. धन्यवाद.
संक्षिप्तमध्ये पहिल्यापासून काय माहिती आहे, सांगू शकशील का ते?
हो. सुरुवातीला या लॅबमध्ये 3D printer आहे, जो मी तुम्हाला सांगितलाच की आपण त्याला एक फिलामेंट असते आणि त्याच्यासाठी टिंकर कॅड सॉफ्टवेअर आपण वापरतो. त्या टिंकर कॅड सॉफ्टवेअरवरती डिजिटल डिझायनिंग आपण करतो आणि STL file through आपण 3D प्रिंटरला ती डिझायनिंग देतो. त्यानंतर ते material layer by layer print करून 3D printer आपल्याला आउटकम तयार करून देतो. त्याच्या शेजारीच IoT section आहे. यामध्ये 3 कंट्रोलर आहेत, रासबेरी पाय, आर्डिनो आणि ESP32 असे वेगवेगळे कंट्रोलर आम्हाला अवेलेबल करून दिलेत. त्यानंतर प्रॉस्किट आहे, इकडे ड्रोन आहे, 6 ॲक्सेसवाला रोबोट आहे जो कलर आयडेंटिफिकेशन करतो आणि मेटल्स वगैरे व्यवस्थित आयडेंटिफाय करू शकतो. रोबोटिके आणि CNC सिमुकट सॉफ्टवेअरबद्दल मी तुम्हाला सांगितलंच आहे.
काय करतोय बाळा हे तू?
मी हे रोबोटिक सॉफ्टवेअर वापरतोय.
काय काय शिकलं तुझं?
मी आत्ता इथं पिक अँड प्लेसचा प्रोग्राम बनवलेला आहे. जर आपण आत्ता बाहेर पाहिलं तर फॅक्टरीजमध्ये खूप सारा रोबोटचा उपयोग होतो. त्याच्यासाठी आपल्याला रोबोट शिकणे अत्यंत गरजेचे आहे. त्याच्यामुळे simusoft ह्या कंपनीने आम्हाला रोबोटिकेचे हे सॉफ्टवेअर दिलेले आहे. मी त्याच्यावरती हे रोबोटिकेचा पिक अँड प्लेसचा प्रोग्राम बनवलेला आहे. तो एक बॉक्स एका जागेवरनं दुसऱ्या जागेवरती प्लेस करतो रोबोटच्या साहाय्याने. Thank you.
बाळा, नाव काय तुझं?
माझं नाव पार्थ. मी आता पाचवीमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जालिंदर नगर येथे शिकतो. मॅन्युफॅक्चरिंगचे दोन प्रकार असतात, एक ॲडिटिव्ह मॅन्युफॅक्चरिंग आणि दुसरी सबट्रॅक्टिव्ह मॅन्युफॅक्चरिंग. आणि समजा कोणती डिझाईन खरी नसली आणि जर ती आपण आपल्या डोक्यामध्ये विचार केला तिचा आणि म्हणून ते आपण नोटबुकमध्ये लिहितो, पण आपल्याला ती कळत नाही. त्यासाठी आम्ही टिंकर कॅड सॉफ्टवेअर वापरतो आणि त्यामध्ये पूर्ण 3D असते म्हणून आपल्याला ती समजून जाते. टिंकर कॅड ही ॲब्सोल्युटली फ्री आहे आणि टिंकर कॅडमध्ये आपण वेगवेगळे शेप्स वापरतो. जर टिंकर कॅड म्हणून आपण कोणता पण प्रोजेक्ट केला आणि पेनड्राईव्हवरून ह्या 3D प्रिंटरला दिला तर तो आपल्याला तसाच्या तसा प्रोजेक्ट आपल्याला बनवून देतो.
पाचवीला आहेस, मग एवढं शिकला कुठून?
मी दुसरीपासून या शाळेत आहे आणि simusoft नावाची एक कंपनी होती जी आमच्या शाळेत आली होती. यांनी आम्हाला टिंकर कॅड, सिमुकट, अजून 3D printer, अजून वेगवेगळे ॲप्स किंवा सॉफ्टवेअर शिकवले आणि त्यापासून आम्ही असं बनवायला लागलो. Thank you.
बाळा, काय करते तू?
मी टिंकर कॅड करते.
काय करते?
टिंकर कॅड. यामध्ये आपण जे आपल्या मनात जी क्रिएटिव्हिटी असते ते आपण लॅपटॉपवर उतरवू शकतो आणि त्यानंतर जो 3D printer आहे त्याने आपण ती गोष्ट प्रत्यक्ष प्रिंट करून पाहू शकतो.
काय केलंय तू आता?
मी आता एक कॉलेज बनवते ते.
तुझं काम आलंय की नाही अजून?
म्हणजे आधी मला ती गोष्ट पूर्ण करायची तर आणि आपण आपल्याला जर ती गोष्ट नीट लावायची असेल तर इथे आपल्याला आपण टॉप यात आहे तर टॉपवर जाऊ शकतो, मागून कसं दिसतंय हे बघू शकतो आणि परत पुढे जाऊ शकतो.
म्हणजे सगळ्या बाजूनी कसं दिसतंय ते पाहू शकतो का आपण?
हा, सगळ्या बाजूने बघू शकतो.
चारही बाजूनी.
आणि परत जसं आहे तसं करू शकतो.